जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ. तर पहा की हिंदू धर्मशास्त्रानुसार आपण यज्ञ करत असतो. यज्ञ कोणकोणते आहेत, का करावा, यज्ञ म्हणजे काय हे आपण आजच्या भागात पाहू. पण कालच्या भागात आपण पाहिलं की यज्ञ कोणकोणते आहेत, कसे करायचे. तर यज्ञ यज्ञ हा आत्मसमर्पणाची शक्ती आहे. यज्ञ करत असताना स्वाहा आणि स्वधा या दोन युक्ती आहेत. आणि त्यानंतर यज्ञ करत असताना यज्ञामध्ये आपण काय करतो, तर जे वनस्पती असतात तर त्या वनस्पतीचं आपण ज्वलन करत असतो, यज्ञामध्ये आहुती देत असतो. तर वनस्पती कोणत्या कोणत्या, तर एकशे आठ प्रकारच्या वनस्पती यज्ञामध्ये असतात. तर ज्यावेळेस हविष द्रव्य असतं ते हविष द्रव्यामध्ये एकशे आठ प्रकारच्या वनस्पती बारीक बारीक केलेल्या असतात. म्हणून यज्ञाने आणि देवाला नैवेद्य हा माणसाचा आणि देवाचा संपर्क जर कसा असेल तर हा यज्ञाच्या माध्यमातून देवाला ज्यावेळेस आपण वास्तुशांती करतो, कुठलाही होम हवन करून नैवेद्य दिला जातो तो असतो. आणि जे वनस्पती असतात ते ऊब देण्याचा प्रयत्न करतात आणि ऊब देत असतात मनुष्याला. आणि यज्ञामधील घरात एक ऊर्जेचं वातावरण तयार होतं, घरातील रोगराई वगैरे काही असेल तेही दूर होतं. आणि त्यानंतर एक मुद्दा असा आहे, कोणता यज्ञ कशासाठी केला पाहिजे, कोणता यज्ञ का करावा आणि कशा कशाचं काय काय यज्ञ केला पाहिजे. ज्यावेळेस गायत्री मंत्राचा आपण जप करतो, जप करून स्वाहाकार दिला पाहिजे गायत्री मंत्राचा. आणि गायत्री मंत्राचा स्वाहाकार दिल्यानंतर गायत्री मंत्राचा जप करून स्वाहाकार दिल्यानंतर माणसाला सुख ऐश्वर प्राप्त होतं. त्यानंतर गायत्री मंत्राचा जप करून आपल्या उंबराच्या पानाचा ज्यावेळेस तुम्ही म्हणजे स्वाहाकार देतात त्यावेळेस काय होतं, म्हणजेच आपलं काय आहे समिधा, उंबराची समिधा देऊन हवन करता तर काय होत असते, तर उंबराची समिधा दिल्यानंतर यज्ञामध्ये माणसाला जर स म्हणजे सुखशांती प्राप्त होऊन जर एखादी स्त्री असेल, स्त्रीला मासिक विकार किंवा दुःखे असतील तेही स्त्रीचे दूर होतात. आणि त्यानंतर दुसरं सांगायचं म्हणजे यज्ञ करून जे आपण फुलं फळं वगैरे पा फुलं वगैरे पानं असतात तर त्या पानामध्ये उंबराची पानं झाले तर त्या पानामध्ये आणखीही आपण दुर्वा म्हणतो, दुर्वेचं हवन केल्यानंतर माणसाची रोगराई दूर होते. आणि जे गुगुळ असतं गुगुळाचं ज्यावेळेस आपण हवन केलं, महामृत्युंजय मंत्राचा जप करून गुगुळाचं जर हवन केलं तर माणसाची सर्वात मनुष्याची कितीही मोठी रोगराई असेल, कितीही मोठा रोग असेल तर तो नष्ट होण्यासाठी माणसाने हे म माणसाने महामृत्युंजय मंत्राचा जप करून गुगुळाचं हवन केलं पाहिजे. सर्वांना जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ.